Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नरेंद्र मोदी यांचा आत्मविश्वास ढासळलाय, त्यामुळे नरेंद्र मोदी भरकटले आहेत. आत्मविश्वास गेल्याने मोदी धर्म आणि जातींवर बोलतात. मोदी सीएम असताना गुजरातचे प्रश्न माझ्याकडे घेऊन यायचे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राज ठाकरे यांचे काय स्थान आहे हे मला माहीत नाही. नाशिक त्यांचा गड म्हणून सांगितलं जातं, मात्र नाशिकमध्ये कुठे दिसत नाही. मोदींनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्यायला हवी. नरेंद्र मोदी यांनी आधी आपला पक्ष सांभाळावा. मोदींच्या रोड शोमुळे लोकांना त्रास झाला. मोदींच्या रोड शोमुळे मुंबईकरांचे हाल झाले. मोदींना शेतकऱ्यांवर बोलणं गरजेचं वाटत नाही. मोदींची आत्ता राजकारणासाठी माझ्यावर टीका चालू आहे.
राजकारणावर चर्चा नाही असं ठरलं. ममता नक्कीच सहकार्य करते. माझा स्वतःचा त्यांच्याशी गाळ झाले आणि आज जरी ते आघाडीमध्ये नाही आहेत, पण बाहेरून शकत नाही. झिरो तोच नाही, झिरो तो आणि महाराष्ट्राचा इतिहास असे काही जे जो शिवसेनेच्या सारखी होऊन पुरस्कार जातो तो लाचारी असती नाही सगळं, पण लाचारी सुद्धा मर्यादा पाहिजे. ते सगळ्या मर्यादा त्या लोकांनी सोडल्या. ते एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं पुन्हा आम्ही काळजी घेऊ.
साहेब, मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो, वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर होतोय. आपल्यालाही असं वाटतंय किंवा
असं मी अनुभव आहे. मी वाराणसीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नाही आणि नगरपालिकेला ऐकलं नाही. कारण की खरं म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये रोडचे वगैरे आयोजित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन वाईट होत असतं. आणि त्यांनी घेतला कुठं कार्यक्रम, त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया. मला काही समजत नाही, त्यांना करायचं असेल तर मुंबईमध्ये मोठे रस्ते असलेला भाग होता, पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गात होतं आणि त्याच्या लोकांना त्रास झाला, लोकांचे तक्रारी आहेत.
चार जून नंतर अ, शरद पवार गट आणि ठाकरे गट फुटतील असा दावा मोहित कंबोज यांनी केला. मोहित कंबोज.
ते कोण?
पवार साहेब, काल उद्धव ठाकरेंची सभा नाशिकमध्ये झाली, त्याच्यात ते असं म्हणते की निवडणुकांनंतर आपण जे म्हटलं होतं की छोटे पक्ष, प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये घेऊन, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इतक्या वर्षात भाजपत जर गेलो नाही तर काँग्रेसमध्ये कसे जाऊ शकतो?
पण मी काही शिवसेनेमध्ये म्हणून नाही, शिवसेना हा काही छोटा पक्ष नाही होता. आज निर्णय जी शक्ती आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत, त्याच्यात एक नावाच्या जागा त्याच्या आहेत. कालची जी निवडणूक झाली पाच वर्षापूर्वी, त्याचे अठ्ठावन्न लोक होते, आमचे चोपन्न, आमचे बावन्न होते आणि काँग्रेसचे अठ्ठेचाळीस पंचेचाळीस. त्यामुळे हा काही छोटा पक्ष नाही. हा विरोधकांच्या प्रमाण एक
आरोप आता अ, एकनाथ भाजपकडनं केला जातो.
काही केलं असेल या जिल्ह्यातच नाही, धुळे, नाशिक, पुणे, सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इश्यू आहे का नाही? आणि या भागातल्या शेतकरी कांद्यावर अस्वस्थ आहे. आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील, त्या विषयाला टच करत नसतील, तर साहजिकच तुमच्या विषयाला नाशिकमध्ये हे काय पहिल्यांदा घडलं नाही. मला असंच आहे की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या सभेत लोकांनी कांदे फेकले याच नाशिकमध्ये. त्यामुळे लोक तिथे जागरूक आहेत आणि त्यांचा इश्यू दिले
कांदा भाजपचा वांदा करेल असं आपल्याला वाटतं का दिंडोरीमध्ये?
काय करतील ते बघायचं, पण जनमत त्यांच्याबरोबर नाही आणि ते दिंडोरीच नाही, ती महाराष्ट्रात जातो सगळीकडे तीच अवस्था.
साहेब, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल अंदाज वर्तवला की शरद पवार गटाची एकही जागा राज्यात येणार नाही.
अजित पवार.
अजित पवार गटाची भाजपची आले जरी समजा तरी अगदी थोडेफार जागा येतील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील. आपला एकूण अनुभव काय सांगतो?
अतिशय दुसऱ्या चव्हाणांचे असेसमेंट आहे त्यांनी सांगितलं मला ट्रेंड आम्हाला अनुकूल दिसतो. मी असं नाही म्हणणार की शंभर टक्के असं असंच होईल, पण जन्म ठिकठिकाणी लोक बदलाला अनुकूल आहेत आणि भाजप आणि तत्सम शक्ती यांना बाजूला ठेवावं, विशेषतः शेतकरी हे स्टेटमेंट करणार.
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
त्याची खरं समिती
तर अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे म्हणले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते. शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी.
त्याला आमच्या भाषांची चिंता का बोलणं योग्य नाही.
मूर्खपणाचे स्टेटमेंट. बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही. पार्लमेंटमध्ये जे बजेट मांडलं जातं ते देशाचं बजेट असतं.
नाही, अजिबात नाही.
आणि असं असताना ते जे कालपासून परवापासून सांगतायत की मुस्लिमांचं वेगळं, मुस्लिमांचं वेगळं, हे कधी होत नाही, होऊ शकत नाही. बजेट एका जाती धर्माचं असत नाही, ते देशाचं असतं.
काल त्यांनी एका शब्दाचा वापर केला, वोट जिहाद हा काँग्रेसचा डाव आहे, म्हणजे इंडिया आघाडीवर आरोप केला त्यांनी.
आणि असं की त्यांच्याबरोबर दुसरं सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळे हा विषय काही डायव्हर्ट करतायत. ते जे बोलतायत सध्या त्याचं एक टक्का सुद्धा खरं नाही. आणि कशासाठी आपण ज्यावेळी देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विचार करून देश चालवत नाही.
साहेब काल
याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रचार याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रकारच्या सभांमध्ये कधी याआधीच्या पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही.
पवार साहेब
कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानांच्या भूमिकेमध्ये?
ही सरळ गोष्ट आहे की त्यांचा कॉन्फिडन्स झालेला आहे. मग डायव्हर्ट कुठं करायचं तर धर्म जात या नावाने सुरू केलं.
पवार साहेब, काल
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं तर
काल मोदींची जी सभा झाली ती पिंपळगावच्या बाजार समितीत झाली आणि त्या ठिकाणी शरदचंद्र पवार जे नाव होतं बाजार समितीला ते झाकण्यात आलं होतं आणि त्याच सभेमध्ये मोदीजी असं म्हणताय की पवार साहेबांनी काय केलं कांद्याच्यासाठी.
असं की ते मी काय केलं आणि सांगतात, दहा वर्षाचा जर अनुभव घेतला त्यांचा त्यांचा स्वतःचा तो स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश्यू असला तर ते माझ्याकडे मला घेऊन गुजरातला जायचे. एका वेळेस असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेत त्यावेळेस त्यांचा विसा नाकारला. त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं शेड्यूल तुमच्यावर करायची इच्छा आहे, तुम्ही मला घेऊन चला. त्यांना मी घेऊन गेलो. इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तरपणाने चार दिवस दाखवले. आज हे सगळं माहीत असताना हल्ली ते जे बोलतात ते माझ्या मते राजकारण हिशोबाने मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जेन्युइन इंटरेस्ट होता. आता त्यांना जेन्युइन इंटरेस्ट राजकारणात.
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं, देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं तर बाहेरून समर्थन देऊ असं ममता बॅनर्जी म्हणाले.
साहेब काल.
असं उत्तर दिलं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.